कॉलेजवरची गुंडगिरी, महिला आणि मुलींची छेडछाड, दागिन्यांची लूटमार आणि रोड रोमियोंची टवाळखोरी आता होणार हद्दपार, कारण आपला प्रभाग बनतोय CCTV यंत्रणेने सुसज्ज. कोल्हापूर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर, स्थायी समितीचे माजी सभापती आणि firangai प्रभागाचे विद्यमान नगरसेवक श्री रविकिरण विष्णुपंत इंगवले यांच्या वचनपूर्तीतून साकारतोय कोल्हापुरातील पहिला आणि एकमेव CCTV यंत्रणेने सुसज्ज असा प्रभाग. या माध्यमातून firangai परिसरातील महत्त्वाचे रस्ते आणि शाळा महाविद्यालयांच्या आवारात नगरसेवक ravikiran ingawale हे स्वखर्चातून CCTV कॅमेरे बसवणार असल्याने या प्रभागातील वाईट प्रवृत्तींना आता बसणार लगाम. चला तर मग श्री ravikiran ingawale आणि सौभाग्यवती तेजस्विनी ravikiran ingawale यांच्या विकास कार्याला साथ देऊया, आपल्या प्रभागाला नंबर 1 बनवूया.